आज आम्ही आलो आहोत रामोजी फिल्म सिटीला. आता मी तुम्हाला दाखवते सर्व. तर तिकीट काढायचं आहे. आम्ही ऑनलाईनच तिकीट बुक केले होते आणि त्याचे चार्जेस. तर दोन प्रकारचे तिकीट असतात, एक स्टार एक्सपिरियन्स आणि एक नॉर्मल. मी स्टार एक्सपिरियन्स बुक केला होता. पण जर स्टार एक्सपिरियन्स बुक केला असेल तर तर आपल्याला ते ज्यूस, दुपारचं जेवण प्लस संध्याकाळचं चहा कॉफी देतात आणि ए सी बस असते. या ठिकाणी तिकीट दिल्यानंतर ते आपल्याला yellow sticker, chocolates, water bottle देतात. तर आपलं नॉर्मल बुकिंग असते तर ते आपल्याला रेड स्टिकर देतात. स्टिकर्स फक्त आयडेंटिफिकेशनसाठी असतात. आता आम्ही इथून या बसमध्ये जाणार आहोत. युरेका हा स्टार्टिंग पॉइंट आहे. युरेकामध्ये पण तीन पार्ट्स आहे. फर्स्ट याच्यात welcome song असतं, आपण ओपनिंग सेरेमनी म्हणता. चला आता आपण हा फर्स्ट डान्स पाहूया. हा आहे युरेका पार्ट टू. इथे देखील एक डान्स असतो. हा आहे युरेका पार्ट थ्री.
या ठिकाणी फायटिंग सीन दाखवता. यानंतर आपल्याला दुसरी बस मिळते. इथले गाईड्स आपल्याला छान पद्धतीने एक्सप्लेन करता.
From inside, Mysore Vrindavan Garden, famous for pre-wedding, post-wedding, destination wedding, haldi ceremony. अगर किसी को मैरिज करना है तो आके कर सकते हैं. सेकंड मैरिज भी एक्सेप्टेबल है, आके कर सकते हैं. Romantic songs, Telugu movie Julayi O Madhu O Madhu and Hindi movie Dirty Picture O Lala O Lala Chunana Chunana. That song was picturized over here only. इधर ही पिक्चराइज हुआ था. अब के film city, Hawa Mahal. This Hawa Mahal is famous for pre-wedding, post-wedding and also event. Event के टाइम पे भी यूज किया जाता है. कुछ कुछ होता है मूवी में एक सीन था जब एसआर के अंजलि से मिलने जा रहे थे, summer camp scene was shot. First one Jai Ho movie में सलमान सर का बंगलो एंड चंद्रमुखी टू मूवी में भी ये बिल्डिंग को दिखाया गया था. The middle one, second one, Bulgaria house of Kajol ma'am from the movie Dilwale. Dilwale movie में काजल मैम का Bulgaria house. And the last one, Rebel movie में प्रभास सर का घर एंड ऑल्सो अत्तारिंटिकी दारेदि मूवी में ये घर दिखाया गया था. सो आपके राइट हैंड साइड में ये ग्रीन कलर जो बिल्डिंग है, श्री मंथुडु मूवी में श्रुति हासन मैम का हॉस्टल दिखाया गया था. ये जो इंटरनेशनल एयरपोर्ट है ये भी चार एलिवेशन का बिल्डिंग है. सामने से है इंटरनेशनल एयरपोर्ट, बैक साइड से है मुन्ना भाई एमबीबीएस का हॉस्पिटल, राइट हैंड साइड से है चर्च, लेफ्ट हैंड साइड से है library. One building four elevation. Yes, see side से देखिए लाइब्रेरी है. In fact, on your right hand side, this small building has two elevation. सामने से है ice cream parlour, from back side coffee shop.
ट्रेनमधली घरं या ठिकाणी दाखविली आहे. आपल्या सर्वांना माहीत असलेला बाहुबली मूवीचा सेट आम्ही इथं पाहिला. या ठिकाणी आम्ही काही फोटोज पण काढले आहे, त्याच्यातले आपण काही फोटोज बघूया. रामायण आणि महाभारतातले सेट आपल्याला इथं बघायला मिळतात.
मेरा निर्णय अडिग है. हमको जो होना।
है वो कुरुक्षेत्र के मैदान में ही तय होगा। जिसकी जीत होगी वही भारतवर्ष पर राज करेगा।
या ठिकाणी सुंदर असलेलं बटरफ्लाय पार्क पण आहे. या ठिकाणी आपल्याला वेगळे वेगळे प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. या ठिकाणी खूपच प्रकारचे पॅरट्स पण होते. खरी तर मी पहिल्यांदाच पाहिलेले. इथे एक मूवीची शूटिंग चालू होती. फुलांची सजावट करण्यात आली होती. थोडं फिरून झाल्यानंतर त्यांनी आम्हाला लंच ब्रेक दिला. फोर्टी फाय मिनिटचा लंच ब्रेक होता. जेवण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला फिल्मी दुनिया, लाईव्ह स्टंट शो, स्पेस यात्रा दाखविला. फिल्मी दुनिया खूपच सुंदर होती. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. चला मंडळी, टेक केअर आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.